नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा बदल करण्यात येणार आहे. याबद्दल सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करून जवळची बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, केंद्र शासनामार्फत या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही चालवली जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी ही योजनेसाठी लागणारा निधी जो आहे हा वाढवण्यात येणार आहे. मित्रांनो, वर एका वर्षाला सहा हजार रुपये म्हणजे चार महिने मिळून दोन दोन हजार रुपयाचे टप्पे हे केले जातात. मित्रांनो, हीच रक्कम आता सहा हजारवरून आठ हजार करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे आठ हजार रुपये कशाप्रकारे वितरित करण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी जे चार महिने मिळून दोन हजार रुपये भेटत होते त्याचे आता तीन टप्पे नसून या ठिकाणी हे एका वर्षाला चार टप्पे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, यंदाच्या वार्षिक बजेटमध्ये हा बदल करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, खरंच का हा बदल होणार आहे? तर शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा बदल हो-, होण्याची शक्यता आहे. तर मित्रा आणि मित्रांनो, हा बदल होईल का हे पाहण्यासारखे आहे. तर असेच नवीन नवीन अपडेट घेण्यासाठी चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.